सर्वसामान्यांच्या स्वप्नातील आणि वाजवी दराच्या घरकुलाचं स्वप्न साकार करण्यासाठी National Real Estate Development Council अर्थातच नरेडकोतर्फे एकवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरपर्यंत डोंगरे वसतिगृह मैदानावर आयोजित करण्यात आलेल्या होमेथॉन दोन हजार तेवीस प्रॉपर्टी एक्स्पोची तयारी अंतिम टप्प्यात आली असून युद्ध पातळीवर डोमची उभारणी करण्यात येते. एकवीस डिसेंबरला सकाळी दहा वाजेपासून प्रदर्शनाला सुरुवात होणार आहे. प्रदर्शनाचं औपचारिक उद्घाटन सायंकाळी पाच वाजता विभागीय आयुक्त राधाकृष्ण कमे, जिल्हाधिकारी जलज शर्मा, महापालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, एन एम आर डी एचे आयुक्त सतीश खडके, सहजिल्हा निबंधक कैलास दवंके या मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. नरेडको आयोजित होमेथॉन मुख्य समन्वयक जयेश ठक्कर, अध्यक्ष अभय तातेड, सचिव सुनील गवांदे, सहसमन्वयक शंतनू देशपांडे, भूषण महाजन पदाधिकारी प्रदर्शन यशस्वीतेसाठी प्रयत्न करीत आहेत. प्रदर्शनाला भेट देण्यासाठी कोणतंही प्रवेश शुल्क आकारलं जाणार नसून मात्र प्रवेश करण्यापूर्वी नागरिकांना क्यू आर कोडद्वारे रजिस्ट्रेशन करावं लागणार आहे. हे प्रदर्शन डोंगरे वसतिगृह मैदानावर एकवीस ते पंचवीस डिसेंबरपासून नागरिकांना खुलं असून जास्तीत जास्त नागरिकांनी प्रदर्शनाला भेट द्यावी असं आवाहन संयोजकांनी केलं आहे. या प्रदर्शनाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून सर्वांनाच या प्रदर्शनाची उत्सुकता लागली आहे. या प्रदर्शनात Nashik सह मुंबई, पुणे, विदर्भातील नामांकित बांधकाम व्यावसायिकांचाही सहभाग असणार आहे. आपल्या स्वप्नातील घर घेणाऱ्यांसाठी हे प्रदर्शन म्हणजे एक प्रकारची पर्वणीच ठरणार असून Nashik, मुंबईसह Nashik आतील नावाजलेल्या बांधकाम व्यावसायिकांच्या प्रॉपर्टीज एकाच छताखाली बघण्याची संधी यामुळे मिळणार आहे. प्रदर्शनाला भेट देण्यासाठी येणाऱ्यांना नरेडकोतर्फे लकी ड्रॉद्वारे भेट मिळणार आहे. घर खरेदी करणाऱ्यांसाठी गृहकर्जाचेही विविध पर्याय या ठिकाणी उपलब्ध असणार आहेत. प्रॉपर्टी खरेदी करण्याची संधी या प्रदर्शनामुळे नागरिकांना उपलब्ध होईल. अल्प आणि मध्यम उत्पन्न गटातील लोक केंद्रबिंदू धरून अगदी पंधरा लाखांपासून ते पाच कोटी रुपयांपर्यंतची घरं या प्रदर्शनात नागरिकांना खरेदी करण्यासाठी संधी मिळणार आहे. प्रदर्शनाचं उद्घाटन एकवीस डिसेंबरला पाच वाजता होणार असलं तरी नागरिकांसाठी सकाळी दहा वाजेपासूनच होमेथॉन प्रदर्शन खुलं असणार आहे. आयोजकांतर्फे असं सांगण्यात आलंय. पाचही दिवस सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत प्रदर्शन खुलं राहणार आहे. प्रदर्शनाचे मुख्य प्रायोजक म्हणून दीपक बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे chairman Deepak Chande, power by Lalit Rungta group builders and developers हे लाभलेले असून सहप्रायोजक बँक ऑफ महाराष्ट्र तसंच L I C housing ऑनलाईन पार्टनर म्हणून हाऊसिंग डॉट कॉमचे सहकार्य लाभले.
नमस्कार, मी भूषण एकनाथ महाजन, को कन्व्हिनर, होमेथॉन दोन हजार तेवीस. मला इथे आहे सांगण्यास विशेष आनंद होतो की मागच्या होमेथॉनपेक्षा ह्या होमेथॉन टूचं विशेष आकर्षण जे आहे, ते अतिशय भव्यदिव्य असे डोम आम्ही म्हणजे ग्राहकांची इथे बघण्यास ग गर्दी जरी झाली तर त्यांचा कुठलाही त्रास होणार नाही अशा पद्धतीची भव्यदिव्य अशी व्यवस्था इथे आम्ही केलेली आहे. भव्य असे पाच प्रकारचे डोम इथे उभारलेले आहेत. त्यात आपल्याला पंधरा लाखापासून पाच कोटीपर्यंतची घरांची प्रकल्प इथे आपल्याला अवेलेबल राहणार आहेत. त्याचप्रमाणे यावेळेस प्रथमच आपण लेआउट्स, काही लेआउट्समधील प्लॉट्सही इथे ग्राहकांच्या खास आग्रहास्तव आपण इथे उपलब्ध करून दिलेले आहेत. यात जे ग्राहक इथे ऑन the spot booking करतील त्यांना आमच्या नरेडकोतर्फे चांदीचे एक कॉईन, जे मागच्या वर्षी आम्ही पण दिलं दिलं होतं, तेच पद्धतीचं कॉईन या वर्षी पण आम्ही नरेडकोतर्फे देणार आहोत. तरी ह्या सगळ्या संधीचा आपण ग्राहकांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा आणि आपल्या स्वप्नातील घर पूर्ण करावं. धन्यवाद.
नमस्कार, मी सुनील गवादे, नरेडको Nashik सेक्रेटरी. होमेथॉन दोन हजार तेवीस डोंगरे वसतिगृहावर एकवीस ते पंचवीस, एकवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबर सकाळी दहा ते रात्री आठ वाजेपर्यंत हा जो प्रॉपर्टीचा महाउत्सव होणार आहे, या उत्सवासाठी या ठिकाणी नाशिकमधले नामवंत बिल्डर्स यांनी स्टॉल लावलेले आहेत. यावेळचं वैशिष्ट्य असं आहे की यावेळेला हायराईज बिल्डिंग नाशिककरांना बघायला मिळणार आहे. अगदी सात मजल्यांपासून ते पन्नास मजल्यांपर्यंतचे प्रोजेक्ट्स या ठिकाणी बिल्डर्सनी लावलेले आहेत. त्याचबरोबर गेटेड कम्युनिटी म्हणजे ग्रुप हाऊसिंगचे पण भरपूर प्रोजेक्ट्स आहेत, काही बंगल्यांचे प्रोजेक्ट्स आहेत. यावेळेला पुणे, मुंबई, विदर्भ या ठिकाणचे सुद्धा प्रोजेक्ट डिस्प्ले होत आहेत. म्हणजे यावेळेला नरेडको नाशिकने जो काही होमेथॉन प्रॉपर्टी प्रदर्शन घेतलंय त्या ठिकाणी भरपूर व्हरायटी आणि भरपूर अवेलेबिलिटी यांना बघायला मिळणार आहे. नाशिककरांना बघायला मिळणार आहे, धुळेकरांना बघायला मिळणार आहे, नंदुरबारकरांना बघायला मिळणार आहे, मुंबईतल्या लोकांना बघायला मिळणार आहे. आणि आम्ही या पद्धतीने डिजिटल मार्केटिंग करतो. आत्ताच आम्हाला खूप एन्क्वायरी जनरेट झालेली आहे. जसजसं रोज संध्याकाळी आमच्याकडे रिपोर्ट्स येत आहेत तर डिजिटल मार्केटिंगवरनं या ठिकाणी व्हिजिटर्स करणारे, एन्क्वायरी करणारे फार मोठा डेटा तयार आत्ताच आमच्याकडे झालेला आहे. मी परत एकदा पुन्हा नाशिककरांना आवाहन करतो की आपण या होमेथॉनला एकवीस डिसेंबर ते पंचवीस डिसेंबरला जरूर जरूर भेट द्या. या ठिकाणी स्पॉट बुकिंग करणाऱ्यांना आम्ही चांदीचं नाणंसुद्धा ठेवलेलं आहे. नाशिककरांनी याचा लाभ घ्यावा ही विनंती.
नमस्कार, मी जयेश ठक्कर, कन्व्हेनर, नरेडको होमेथॉन.
उद्यापासून सुरू होणाऱ्या होमेथॉन प्रदर्शन दिनांक पंचवीस तारखेपर्यंत रात्री आठ वाजेपर्यंत सुरू असणार आहे. नाशिककरांनो, तुमच्या ना तुम्हाला सगळ्यांना यांच्या माध्यमातून असं आव्हान करीतो का मोठ्या संख्येने आपण इथे उपस्थित व्हावं. आपला स्वप्नाचा घर साकार करण्याची ही फार मोठी संधी आहे. फार पंधरा वीस लाखापासून तर पाच कोटीपर्यंत जे घरं, शॉप, प्लॉट्स हे सगळे उपलब्ध आहे. यावेळेस मल्टीसिटी शॉप फ्लॅट्स उपलब्ध करून देण्याचा मानस केला होता. म्हणून म्हणजेच पुणे, मुंबई, ठाणे, अकोला, अमरावती याही भागातले आपल्याला फ्लॅट्स इथे बघायला भेटणार आहेत. तर मी आपल्याला सगळ्यांना नम्रपणे आवाहन करू इच्छितो का आपण मोठ्या संख्येने यावं. या प्रदर्शनाला भेट करण्यासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारण्यात येणार नाही. मात्र रजिस्ट्रेशन एवढीच एक अट आहे. तर तुम्ही ऑनलाईन रजिस्टर देखील आमच्या जाहिरातीवर क्यू आर कोडच्या माध्यमातून, न्यूजपेपरच्या जाहिरातीच्या क्यू आर कोडच्या माध्यमातून करू शकता किंवा इथे भेट दिल्यास तर रजिस्ट्रेशन काउंटरवर फक्त आपलं नाव, नंबर देऊन नोंदणी करून आपण प्रवेश घेऊ शकता. जे कोणी भाग्यवंत ग्राहकांनी फ्लॅट, शॉप किंवा प्लॉट विकत इथे घेतलास नरेडकोतर्फे त्यांना चांदीचं नाणं देऊन गौरविण्यात येणार आहे. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार, मी शंतनू देशपांडे, जॉईंट सेक्रेटरी नरेडको आणि होमेथॉन सहसमन्वयक. एकवीस ते पंचवीस डिसेंबर रोजी नाशिकमध्ये नरेडको आयोजित होमेथॉन हे गृहप्रकल्पाचं उत्तर महाराष्ट्र महाराष्ट्रामधलं सगळ्यात मोठं हे गृहप्रकल्पाचं एक्झिबिशन आपण नाशिकमध्ये साकारत आहोत. यामध्ये मी सर्वात प्रथम नाशिककरांना आवाहन करतो की त्यांनी मोठ्या संख्येनं इथे उपस्थित राहावं आणि गृहप्रकल्पाचे असंख्य पर्याय नाशिकमधल्या नामांकित बिल्डरकडनं त्यांना मिळणार आहेत, तर ते बघायला त्यांनी नक्की यावं. खरं म्हणजे होमेथॉन ही नाशिककरांना नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातल्या सगळ्या ग्राहकांना ही एकाच छताखाली असंख्य असे पर्याय बघण्याची एक चांगली संधी उपलब्ध असते. तर ती संधी त्या संधीचा मागच्या वर्षी नाशिककरांनी मोठ्या प्रमाणावर लाभ घेतलाच होता. यावर्षी ते पुन्हा येतीलच मोठ्या संख्येने आणि होमेथॉनला माग मागील वर्षीप्रमाणेच प्रतिसाद देतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.
Vedh न्यूजसाठी प्रतिनिधी कमलाकर तेवढेंसह मी मनाली खरगे, Nashik.